नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत नेहमीप्रमाणेच याही महिन्यामध्ये म्हणजे फाल्गुन महिन्यातल्या सामूहिक उपासनेची. हा फाल्गुन महिना म्हणजे हिंदू पंचांगशास्त्रानुसार हिंदू वर्षाचा शेवटचा म्हणजे 12वा महिना आणि त्यानंतर येतो तो म्हणजे नवीन वर्ष, चैत्र महिना, नवीन वर्षाचा पहिला महिना ज्यापासून सुरू होतं नवीन हिंदू वर्ष. या फाल्गुन महिन्यामध्ये असते ती म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय मिळवून देणारा होलिका उत्सव म्हणजेच हुताशनी पौर्णिमा. फाल्गुन महिन्यातील सगळ्यात महत्त्वाचा उत्सव यावर्षी आला आहे 24 मार्च 2024 वार रविवार. फाल्गुन महिना सुरू होणार आहे 11 मार्च 2024 पासून, वार असणारे सोमवार म्हणजेच फाल्गुन शुद्ध प्रतिपदा या दिवसापासून. आणि या फाल्गुन महिन्याची जी समाप्ती होणार आहे ती फाल्गुन अमावास्या दिनांक 8 एप्रिल 2024 वार असणारे सोमवार. या दिवशी अमावास्या सोमवारी आलेली आहे, त्यामुळे या दिवसाची ओळख असते ती म्हणजे सोमवती अमावास्या. मंडळी, सध्या सुरू आहे लगीन घाई आपल्या कुटुंबामध्ये, मित्रपरिवारामध्ये, नातेसंबंधामध्ये. त्यामुळेच लग्न विषयातल्या माहितीचे काही व्हिडिओ आपल्या या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत, त्याची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आता आपण माहिती घेऊया आपल्या साधना वर्गाविषयी. आपल्या या सामूहिक साधना वर्गामध्ये आपण कोणीही भाग घेऊ शकता. अगदी आज व्हिडिओ बघताय ना, आजपासून तुम्ही कनेक्ट होऊ शकता. त्यासाठी वेगळी नावनोंदणी करण्याची आमच्याकडे आवश्यकता नाही. आणि म्हणूनच या साधना वर्गाची दर महिन्याची जी मंत्र साधना विषयाची माहिती आहे, जो व्हिडिओ आहे, हा घेण्यासाठी दर हिंदू महिना जेव्हा सुरू होतो त्याच्या आधी 2 दिवस म्हणजे अमावस्येच्या आधी 2 दिवस हा व्हिडिओ प्रकाशित केला जातो आपल्या चॅनल ज्योतिष कट्टावर. तसेच दर महिन्याला मंडळी आपल्या चॅनलमध्ये राशी भविष्य, मासिक राशी भविष्य सुद्धा प्रकाशित केलं जातं. अवश्य त्यामधून आपल्या राशीबद्दलची सुद्धा माहिती घेत चला. आणि मुहूर्ताचा सुद्धा व्हिडिओ टाकला जातो दर महिन्याचा. म्हणजे आपल्या या साधना वर्गाचं हे चौथं वर्ष सुरू झालेलं आहे, सध्या सुरू आहे. आपणही या वर्गाला अत्यंत सुंदर प्रतिसाद देता आहातच. या चौथ्या सामूहिक साधनेच्या पर्वामध्ये आपण सामूहिक मंत्रपाठ तर माहिती करतोच आहेत, परंतु त्याचबरोबर अलौकिक अशा गोष्टींचा अनुभव देणाऱ्या हस्तमुद्रा सुद्धा करत आहोत. तसेच या हस्तमुद्राचा आपल्या शरीरावर, आपल्या मनावर, आपल्या विचारांवर, आपल्या कृतीवर, आपल्या व्यक्तिमत्व विकासावर काय बरं परिणाम होतो हे सुद्धा ह्या निमित्ताने जाणून घेतोच आहोत. या हस्तमुद्रा करण्यामागे काय आहे वैज्ञानिक रहस्य, म्हणजेच काय आहे शास्त्रीय विचार, ह्याची सुद्धा माहिती आपण त्या अनुषंगाने करून घेतोच आहे. यावेळी सुद्धा आपण मंत्र साधना करणारच आहोत या फाल्गुन महिन्याची, परंतु नवीन हस्तमुद्रा सुद्धा शिकणार आहोत आणि ती सुद्धा करणार आहोत. आणि याच हस्तमुद्राबरोबर या महिन्याची मंत्र साधनेची माहिती आपल्याला आत्ता या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला हस्तमुद्रा करत मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजे आत्तापर्यंत आपण श्रावण महिन्यामध्ये हकिनी, अधिक श्रावण महिन्यात हकिनी मुद्रा करून मंत्र उपासना केली होती. तर निज श्रावण महिन्यामध्ये आपण अपान मुद्रा, जिला मृत संजीवनी म्हणजे मृगी मुद्रा म्हणतात, त्याची माहिती घेतली होती. त्यानंतर आपण भाद्रपद महिन्यामध्ये ज्ञानमुद्रेची माहिती करून घेतली आणि सिद्धी गणेश मंत्र साधना आणि उपासना केली होती. अश्विन महिन्यामध्ये आपण केली होती ती म्हणजे कुबेर मुद्रा, कुबेर मुद्रेचा अभ्यास केला होता, कुबेर लक्ष्मी मंत्र साधना केली होती. पौष महिन्यामध्ये आपण उत्तर बोधी मुद्रेचा अभ्यास केला होता. तर माघ महिन्यामध्ये आपण माघ महिन्यात केला होता उत्तर बोधी मुद्रेचा अभ्यास. मंडळी, मुद्रा कुठलीही असो, मुद्रा करतेवेळी शांतपणे एका जागी स्थिर, शक्य झालं तर डोळे बंद करून ध्यान अवस्थेत बसून मुद्रा केली असता त्याचा लाभ आपल्याला मोठ्या प्रमाणात आणि लवकर मिळायला मदत होते. साधारणतः जी काही आपण मुद्रा करणार ती मुद्रा करून जप हा 15 ते 20 मिनिटांपर्यंत अत्यंत शांत अवस्थेत डोळे बंद करून करावा. अर्थात जास्त वेळ सुद्धा करू शकता. जसजसं आपण त्या मुद्रेची आणि मंत्राची सवय व्हायला लागते तसतसं आपण आपला वेळ सुद्धा या साधनेमध्ये वाढवू शकता. मंडळी, या फाल्गुन महिन्यामध्ये आपण करणार आहोत आपली मानसिक शांतता, समाधान मिळवून देणारी मंत्र साधना आणि उपासना. या मंत्राचा परिणाम आपल्या वास्तूमधल्या वातावरणावरती होऊन आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये शांतता, सुख, समाधान मिळवून द्यायला या मंत्राची आपल्याला अत्यंत सुंदर मदत होताना दिसणार आहे. शिवाय या मंत्राच्या प्रभावामुळे वास्तूमध्ये राहणारी जी आपली मंडळी आहेत, लोक आहेत, त्यांच्या एकमेकांबद्दलच्या भावना ज्या आहेत ह्या चांगल्या अर्थाने जागृत होऊन जे काही वैचारिक मतभेद कुटुंबातल्या सदस्यांमध्ये असतील, एकमेकांबद्दल गैरसमज असतील, तेही बऱ्याच मोठ्या प्रमाणात कमी व्हायला हळूहळू मदत होईल. परस्परांमधील प्रेमभाव, स्नेहभाव, आदरभाव निर्माण व्हायला या मंत्राचा आपल्याला अत्यंत सुंदर अनुभवसुद्धा येईल. शिवाय या मंत्र साधनेमुळे स्वतःमधली असलेली मानसिक शांतता वाढून आपल्या स्वतःची मानसिक जो त्रागा असतो तो सुद्धा कमी होईल. अर्थात या मंत्र साधनेला, उपासनेला आपल्याला याही वेळेला जोड द्यायची आहे हस्तमुद्रेची. यावेळी आपल्याला जी मुद्रा करायची आहे तिचं नाव आहे कलेश्वर मुद्रा. हो, कलेश्वर मुद्रा. परंतु त्याआधी आपण माहिती घेऊया की नक्की काय बरं परिणाम होणार आहे या कलेश्वर मुद्रेचा आपल्यावर. मंत्राचा आपण उपयोग करून घेतला, माहिती घेतली, मुद्रेची माहिती घेऊ. पहिली गोष्ट म्हणजे ही मुद्रा आपल्या स्वभावामधला जो काही उतावळेपणा असतो ना तो कमी करायला मदत करेल. काय असतं मंडळी, आपल्या आयुष्यातील, आपल्या जीवनातील कुठलंही महत्त्वाचं जेव्हा आपण कार्य करतो, निर्णय घेतो, त्यावेळेला आपली मानसिक स्थिती ही शांत असावी लागते, ज्यामुळे कुठल्याही गोष्टीचा सगळ्या बाजूने विचार करायला आपल्या आंतरिक विचारांवरती त्याचा चांगला सकारात्मक प्रभाव निर्माण होतो. योग्य निर्णय घेण्याच्या आपल्या विचार प्रक्रियेला उत्तम अशी चालना मिळून आपण एक चांगला आणि सकारात्मक निर्णय अत्यंत धाडसाने घेऊ शकता, अभ्यासाने घेऊ शकता.
जो आपल्याला यशस्वी होण्यासाठी मदतगार ठरतो. कारण असं कुठलेही निर्णय उतावळेपणा दाखवून जर घेतले तर ते आपल्यासाठी भविष्यात नुकसान आणि अपयश मिळवण्याची शक्यता मात्र वाढवतात. त्यामुळेच आपल्यामधला उतावळेपणा कमी होऊन विवेकबुद्धीची जागृती होण्यास या मुद्रेने मदत मिळते. या मुद्रेमुळे आपल्या बोलण्यामधला संयम वाढायला लागतो. कोणत्याही गोष्टीवर आपलं मत प्रदर्शित करतेवेळी आपण अत्यंत हुशारीने, संयमाने, शांतपणे मतं मांडायला लागतो, ज्यामुळे आपलं संभाषण कौशल्य वाढतं. आपलं कम्युनिकेशन स्किल याच्यामध्ये सकारात्मकता अतिशय सुंदर वृद्धिंगत होताना दिसते. तिसरा लाभ ह्या मुद्रेचा काय, तर या मुद्रेच्या अभ्यासामुळे आपल्या मनातील, आपल्या डोक्यातील जे वाईट आणि नकारात्मक विचार आहेत ते कमी व्हायला सुद्धा मदत मिळते. त्यामुळे अर्थातच आपल्या स्वभावातली सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी वाढायला लागते, ज्यामुळे आपलं व्यक्तिमत्व अजून बहारदार होण्यासाठी मदत होते. आणि अशी पॉझिटिव्ह माणसं सगळ्यांना आवडतात बरं का. असेच ही मुद्रा आपल्या लक्षावर, आपल्या टार्गेटवर ध्यान केंद्रित करायला सुद्धा मदत करते. त्यामुळे आपल्या यशाची शक्यता ही अधिक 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 प्रमाणात वाढायला लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं पाचवं म्हणजे आपली जी मेमरी पॉवर आहे, स्मरणशक्ती, ती सुद्धा अतिशय सुंदर जागृत होताना दिसते. विस्मरण होण्याची सवय कमी होते. आता ही कलेश्वर मुद्रा कशी बरं केली जाते, तर या कलेश्वर मुद्रेमध्ये पहिलं गोष्ट म्हणजे आपले हे जे दोन्ही हात आहेत त्या दोन्ही हाताचे जे अंगठे आहेत ते एकमेकांना जुळवले जातात. हे अशा पद्धतीने आपण जुळवतो. त्यानंतर उरलेली जी पहिली तीन बोटं आहेत, ही तीन बोटं ही एकमेकांच्या जवळ आपण नेतो आणि एकमेकांवरती ती दुमडतो आणि ती एकमेकांवरती दुमडून एकत्र केली जातात. आणि त्यानंतर ही जी शेवटची दोन बोटं आहेत म्हणजे करांगळी, दोन्ही बोटांच्या ज्या करांगळी आहेत, छोटं बोटं आहेत, ही छोटी बोटं एकमेकांना अशी चिटकवली जातात, जोडली जातात वरच्या दिशेने आणि अशा रीतीने ही मुद्रा तयार होते. अगदी अशा प्रकारे आपण पाहत आहात, अशा प्रकारे. अजून एक सोपी गोष्ट सांगतो. आपण बघा हार्ट म्हणजेच हृदयाचं असं सिम्बॉल करतो बघा, सगळी बोटं असं सुद्धा आपण करू शकतो. आणि हे नंतर शेवटचं जे करंगळीचं बोट आहे ते असं वरती उचलायचं. अशा रीतीने अगदी सहजपणे सुद्धा आपण ही मुद्रा करू शकता. कलेश्वर मुद्रा ही आपल्या छातीजवळ ठेवून डोळे बंद करून शांतपणे आपल्याला मंत्रपाठ करायचा आहे. या कलेश्वर मुद्रेचा अभ्यास आपण पूर्व, उत्तर किंवा अगदी देवासमोर बसून सुद्धा करू शकता. बसण्यासाठी अर्थातच खाली पांढऱ्या रंगाचं शुभ्र आसन घेतल्यास उत्तम राहील. आणि मंडळी, यावेळी जो आपल्याला मंत्र करायचा आहे फार सुंदर मंत्र आहे बरं का, अतिशय साधा सोपा पण तितकाच पॉवरफुल ज्याला आपण म्हणतो तसा मंत्र आहे. ओम शांती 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 ओम, ओम शांती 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 ओम, ओम शांती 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 ओम. हा मंत्र मोजायचा नाही, माळेवर मोजायची शक्यता नाही, आवश्यकता नाही. हा मंत्र कमीत कमी 10 ते 15 मिनटं, 20 मिनिटापर्यंत आपण करू शकता.
शक्यतो हा मंत्र जप तोंडाने अगदी हळू आवाजात, शांत स्वरात, शांत लयीत, शांतपणे म्हणायचा आहे. तसेच या मंत्राचा जप आपण कुठल्याही वेळेमध्ये दिवसातून कितीही वेळा करू शकता. मुद्रा विसरू नका, अत्यंत सोपी करून सांगितलेली आहे, ही पहा. हा मंत्र मी मुद्दाम डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, सोपा आहे तरीही दिलेला आहे. हा मंत्रपाठ कुणीही, अगदी स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही करू शकता. तर मंडळी, ही होती या हिंदू महिन्यातल्या शेवटचा 12वा महिना फाल्गुन, या फाल्गुन महिन्यातल्या सामूहिक साधना, उपासना आणि हस्तमुद्रा. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा आपल्या वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचं असेल आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आमच्याकडून, तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हाट्सअप करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जातं, ऑनलाईन पद्धतीने, प्रत्यक्ष भेट नाही. त्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून हे मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकता. संपर्क नंबर 9892156163. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं जे अप्रतिम पुस्तक आहे चैतन्य लहरी, हे सुद्धा जर आपल्याला मागवायचं असेल तर आमचा जो कार्यालयाचा नंबर आहे 9892156163 यावर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हाट्सअप करून पुस्तक मागवू शकता, अगदी भारतात कुठेही. आणि याच पद्धतीने मागवू शकता श्री सप्तशतीगुरुचरित्रसार परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ 151 रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांच्या स्मरणशक्ती एकाग्रतेसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी अशी विविध यंत्र मागवण्यासाठी अवश्य आपण व्हाट्सअप करून आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा हा फाल्गुन महिना विविध रंगात नटलेला होलिका उत्सवाचा आनंद उत्सव हा तुमच्या आयुष्यामध्ये अशीच भरभराट घेऊन येवो आणि पुढचं वर्ष जे आहे म्हणजे नवीन हिंदू वर्ष सुरू होत आहे चैत्र महिन्याचं, भेटूया चैत्र महिन्याच्या सामूहिक उपासनेमध्ये. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.